अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावकरांच्या प्रतीक्षेत असलेल्या Lions Business Expo, CREDAI Property Expo व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार सव्वीसची सुरुवात दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. हा पाच दिवसीय महोत्सव असून यात दोनशे अकरा विविध स्टॉल, प्रॉपर्टी डोम, खाद्यपदार्थ स्टॉल व बचत गटांसाठी मोफत स्टॉल्स असणार आहेत. दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य स्पर्धा, नाट्य स्पर्धा, चित्रकला व निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. पेट कार्निवल, भारतातील सात आश्चर्ये ही प्रमुख आकर्षणे असणार आहेत. तसेच मोफत नेत्र तपासणी, रक्तदान व कॅन्सर जनजागृती कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती क्रेडाईचे अध्यक्ष राजेश टोळे यांनी दिली असून या या उत्सवाला विविध मान्यवर उपस्थित राहणार असून कोपरगावकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा, असे आवाहन आयोजित समितीने केले आहे. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनार कुदळे, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, लायन्स क्लब अध्यक्ष अक्षय गिरमे, लिनेस क्लब अध्यक्षा सोनाली गिरमे, लिओ क्लब अध्यक्ष धीरज कराचीवाला, माजी नगरसेवक सतेन मुंदडा, लायन्स क्लब माजी अध्यक्ष राम थोरे, राहुल भारती यांच्यासह सर्व क्लबचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, Kopargaon.
Lions Lioness Leo Club of Kopargaon व क्रेडाई कोपरगाव यांच्यातर्फे आयोजित एक्स्पो दोन हजार सव्वीस याच्यासाठी आम्हाला प्रमुख म्हणजे शीर्षक प्रायोजकत्व हे लाभलं शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना, तसेच मुख्य प्रायोजकत्व म्हणून संजीवनी उद्योग समूह, तसेच सम्राट वर्मा ग्रुप येवला, सहप्रायोजकत्व म्हणून गोदावरी दूध संघ व समता समता पतसंस्था यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. ह्या वर्षीचा एक्स्पो ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, बारा वर्ष झाल्यानंतर ह्या तेराव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. यावर्षी आम्ही दोनशे अकरा स्टॉल्सची आपल्यासमोर सादरीकरण करणार आहोत. त्यात साठ स्टॉल बांधकाम रिलेटेड किंवा बांधकाम व्यावसायिक बांधकामचे म्हणजे लेआउट लेआउट किंवा फ्लॅट धारकांचे सगळ्यांचे स्टॉल्स राहणार आहेत. त्या व्यतिरिक्त चोपन्न शेहेचाळीस स्टॉल लगभग बाहेरच्या घर घरउपयोगी वस्तू यांचे राहणार आहेत. चौतीस स्टॉल कोपरगावकरांसाठी उपलब्ध केले गेलेले आहेत. तसेच एकतीस स्टॉल खवय्या लोकांसाठी मेजवानी राहणार आहे आणि तीस स्टॉल विनामूल्य बचत गटांना दिले. असे दोनशे अकरा स्टॉलचे तिथं सादरीकरण केले जाणार आहे. त्या व्यतिरिक्त प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीची थीम आहे आमची Celebrating the Pilgrimage of India. तर त्यात आपल्या भारतातील असलेले सात आश्चर्य यांचं आम्ही सादरीकरण करणार आहोत आणि असं वेगळं सात आपल्याला एकच ठिकाणी सगळे पाहायला भेटतील. तर सर्व लोकांनी याचा खरंच पाहायला यावं अशी सगळ्यांना कळकळून विनंती करतो. यावेळेस दुसरं आश्चर्य म्हणजे दुसरं एक सादरीकरण आम्ही असं करतोय की पेट कार्निवल असा एक वेगळा उपक्रम आम्ही घेतला आहे, ज्यात मत्स्य, पाळीव प्राणी असं यांचा सगळ्यांचा संग्रह आम्ही तिथं दाखवणार आहोत. ज्यांना काही खरेदी करायची असेल त्यातली ते सुद्धा तिथे करू खरेदी करू शकता. अक्वेरियम म्हणा किंवा तुमचं बर्ड सँक्च्युरी म्हणा, असे विविध प्रकारचे प्राणी संग्रह तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे हे दोन आश दोन वेगळे उपक्रम आपण ह्या वर्षी घेतलेला आहे. त्या व्यतिरिक्त सांस्कृतिक कार्यक्रमची भरमार आहे. डान्स कोपरगाव डान्स, जसं आम्ही म्हटलो सेलिब्रेटिंग पिलग्रिमेज ऑफ इंडिया, त्या अनुसरून आम्ही एक रॅली, भव्य रॅली इथं ऑर्गनाईज केली आहे, जी आपली गुरुद्वारा गुरुद्वारा रोड म्हणजे तहसील मैदानपासून गुरुद्वारा रोड होत अहिंसा स्तंभ आणि एक्स्पोच्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यात विविध राज्यातले विविध वेशभूषा व त्यांचे नृत्य असं आम्ही सादरीकरण करत तिथं स्टेजवर पोहोचणार आहोत आणि तिथं परत स्टेजवर त्यांचं सादरीकरण होऊन त्यांना प्राइजेस मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त ह्या वर्षीचा नवीन उपक्रम म्हणजे आपले नाट्य स्पर्धा, कॉमेडी नाट्य स्पर्धा हे एक वेगळी आपल्या नाट्य रसिकांना एक वाव मिळावा यासाठी आम्ही ही स्पर्धा इथं आयोजन केली आहे. त्यासाठी भरभरून बस आम्हाला प्राइजेस मिळाले आहे. मुख्यतः हे दोन जे आहे डान्स कोपरगाव डान्स याच्यासाठी आम्हाला स्पॉन्सर म्हणून सम्राट वर्मा ग्रुप लाभले आहे आणि हे नाट्य स्पर्धा आहे याच्यासाठी तुलसीदास कुबानी हे आमचे स्पॉन्सर आहेत. या व्यतिरिक्त सकाळ दुपारी आम्ही हस्तकला स्पर्धा, निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा असे शालेय मुलांसाठी विविध स्पर्धा ऑर्गनाईज केल्या आहेत आणि शेवटच्या दिवशी सगळ्यांचं बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. यासाठी सेलिब्रिटीजची सुद्धा भरमार आहे. भाग्यश्री लिमये, स्फुर स्फुरा जोशी आणि नगरचे कॉमेडी रील कलाकार ऋषा ऋषा हराळ असे सगळेजण या आपल्याला एक वेगळी मेजवानी देणार आहेत. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की सर, आपण आतापर्यंत साथ देत आला आहात, अशी साथ असंच उत्साह याच वर्षी द्यावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.